प्रभाग क्रमांक 12 आझादनगर भागातील ड्रेनेज लाईन चोकअपबाबत व नियमित साफसफाई होत नसल्याबाबत धुळे महानगरपालिका आयुक्त यांना समाजवादी पार्टीतर्फे निवेदन देण्यात आले. धुळे महानगरपालिका अंतर्गत आझादनगर व इतर परिसरात अनेक महिन्यापासून ड्रेनेज पाईपलाईन चोकअप झाल्यामुळे तेथे ठिकठिकाणी ड्रेनेज लाईनचे पाणी उघड्यावर वाहत असून ते त्या संपूर्ण परिसरात दुर्गंधी झालेली आहे. त्यामुळे त्या परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले असून सध्या पावसाळा असल्याने त्या परिसरातील साथीचे रोगांचा प्रादुर्भाव सुरू झालेला आहे. तरी त्वरित व तातडीने या भागातील ड्रेनेज लाईन चोकअप त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. तसेच गेल्या अनेक वर्षापासून मोकाट कुत्र्याबाबत सातत्याने सांगितले जात आहे, तरी आजपावेतो धुळे मनपामार्फत कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. शहरात मोकाट कुत्र्यांचा प्रश्न अत्यंत गंभीर झालेला आहे. अनेक लहान मुलांना कुत्र्याने चावा घेतलाय. गेल्या महिन्यातच एक लहान बालकाचा कुत्रा चावल्यामुळे मृत्युमुखी पडलेला आहे. तरी देखील मनपातर्फे आजपर्यंत कुत्र्यांबाबत येत्या 8 दिवसात कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी अमीन पटेल, शकील हवाईजहाज, सल्लोबाई, आसिफ अन्सारी आदी उपस्थित होते.